म्हणा, बीड म्हणा, एकानंतर एक सगळी प्रकरणं जी बाहेर येतात, आता परभणीचं आलंय, परभणीमध्ये झालेली घटना म्हणा, या सगळ्यावरनं मला असं वाटतंय की आता मराठवाड्याला खूप कोणीतरी स्ट्रॉंग व्यक्ती देण्याची गरज आहे. तर कोणाचंही न ऐकणारा, न जुमानणारा, तर म्हणून मला असं वाटतं मुंडे विरुद्ध मुंडे करण्याची आता मराठवाड्याला गरज आहे. आणि Tukaram Munde यांना समजा आपण डिव्हिजनल कमिशनर म्हणून शासनाने तिथे पाठवलं तर त्यांच्यासारखा स्ट्रॉंग ऑफिसर आणि स्ट्रॉंग व्यक्तिमत्वाची आता महाराष्ट्राला गरज आहे.
धनंजय मुंडे यांच्या काही नवीन प्रकरण आता तुमच्या समोर आलेलं आहेत, कशा प्रकारच्या प्रकरण काय आहेत त्याच्यामध्ये?
माझ्याकडे रोज इतके प्रकरणं येत आहेत, इतके मेसेजेस येत आहेत, इतके व्हिडिओज येत आहेत की बघून बघून थकायला होत आहे, रात्री झोप लागत नाहीये. धनंजय मुंडेंविरोधात कृषी घोटाळ्याची म्हणा, त्यांचं ते मध्ये मी ऑफिस ऑफ प्रॉफिट काढलं होतं, कृषी घोटाळा काढला, आता एक सामाजिक न्याय मंत्री असतानाचे त्यांचे जे व्हिडिओज आहेत ते बाहेर येत आहेत. आणि हे सगळं आपण बघताना इतर सगळ्यांचंच येत आहे, म्हणजे सोनावण्यांचं येत आहे, क्षीरसागरांचं येत आहे, सुरेश धसांचं येत आहे. ही एवढे कांड करणारे लोक आहेत, दहशत करणारे लोक आहेत की प्रत्येकाचे आपापले कार्यकर्ते आहेत, प्रत्येकाच्या आपापल्या टोळ्या आहेत, प्रत्येक जण पत्र पाठवून, म्हणजे काल मी माझा एक तो आता मीडिया ब्रॉडकास्ट ग्रुप बनवलाय, त्याच्यात अनेक मीडिया चॅनल्स आहेत, त्याच्यावर मी सगळी ती माहिती टाकून देते. तर आत्ताच्या घटकेला सोनावण्याने लिहिलेली, क्षीरसागरांनी लिहिलेली, धसांनी लिहिलेली की प्रत्येक प्रकल्प कुठला आणायचा, त्याच्यात निधी किती आला ते सांगायचं, म्हणजे निधीतले टक्केवारी खायची, मग यांची ही टोळी हफ्ते खाणार, खंडणी मागणार, हे सगळं जे आहे ना ते तोडून काढण्यासाठी एकतर पोलीस प्रोॲक्टिव्ह झाले पाहिजेत, कलेक्टर सगळे प्रोॲक्टिव्ह झाले पाहिजे आणि डिव्हिजनल कमिशनर जो आहे तो एक स्ट्रॉंग हँड पाहिजे या सगळ्यांना सरळ करणारा, तरच हे चित्र काहीसं बदलताना आपल्याला दिसेल.
काल तुम्ही एक ऑडिओ क्लिप पण टाकले होते, या ऑडिओ क्लिप कोणाचे आहेत, कोण आहेत त्याच्यामध्ये?
नाही, ती संदीप क्षीरसागरांचा एक कार्यकर्ता तहसीलदारला डायरेक्टली धमकवतोय आणि ते जरी जुनं असलं तरी पण या निमित्ताने सगळ्या गोष्टी बाहेर यायला लागल्यात. आता ते काही लेटेस्ट पाहिजे असं नाही, पण धमकवतोय तहसीलदारला की तू तिथे पदभार मला न सांगता घेतला. अरे काय समजतोस तू स्वतःला? तहसीलदार त्याची ज्याची बदली होते तो तुला विचारून येणार तिकडे, म्हणजे काय त्यांची सगळ्यांची दादागिरी आहे आणि काय स्थितीला आपण महाराष्ट्राला घेऊन जातोय खरंच कळत नाही.
काल परत जो आरोपी पोलिसांना सापडत नव्हते ते TV9 वर येऊन अनेक मोठे खुलासे केले आहेत, त्याबाबत तुमची काय प्रतिक्रिया?
मोठे खुलासे नाही केले त्यांनी, त्याची बाजू सावरण्याचा प्रयत्न केला की मी जे मारलं ते तो बाईला त्रास देत होता म्हणून मारलं, मी जिथे शाळेत गेलो होतो दमदाटी केली ती मुलींनी सांगितलं. हे 2 दिवस त्यांनी मस्त बसून विचार केले की आपण काय बोलायचं, किंवा त्यांचे आका सुरेश धस आहेतच त्यांना सांगायला आणि त्यांचे अतिशय चाणाक्ष बुद्धीचे आहेत, त्यांनी सांगितलं असेल तो असं म्हणून मी त्यांना मारलं.
तर हे जे आहे आता त्या ढाकणेंवर देखील क्रॉस FIR झाली आहे. हे सगळं जे आहे ना, ही डोकी यांची अशी परिपक्व झाली आहेत राजकारणात राहून राहून, या सगळ्यांना आता बदलून चांगल्या डोक्यांना घेण्याची गरज आहे, पण राजकारणात तसं होत नाही.
आता आमदार प्रकाश सोलंके यांचे निकटवर्ती सुशील सोलंके यांच्या नवीन व्हिडिओ, जुना व्हिडिओ आहे पण आता समोर येत आहेत महाराणीच्या, त्याच्यावर काय प्रतिक्रिया?
नाही, सगळ्यांवरच आता प्रतिक्रिया देऊन देऊन आता दमायला झालं, पण यांची प्रकरणं काही संपत नाहीयेत. आणि एक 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 जे बाहेर येत आहेत ते आता सोळंकींनी त्याचं उत्तर द्यायला हवं, सगळ्या माध्यमांनी जाऊन त्यांना विचारायला हवं की हे काय आहे आणि तुमचे लोक अशी कशी करू शकतात. तर आता प्रत्येकाला जाब विचारण्याची वेळ आली आहे आणि ती माध्यमांनी विचारली पाहिजे.
आता सुरेश धस आणि सतीश भोसले यांचे नवीन फोटो समोर आलेला आहे, एका बाईकवर दोन्ही बसलेत.
अगदी छान. आणि ते मोटरसायकलवर बसलेत, सुरेश धस ड्राईव्ह करतायत आणि सतीश भोसले मागे बसलाय. आणि मग आता कोणाला टोळी म्हणायचं, कोणाला आका म्हणायचं, म्हणजे एक आका दुसरा बोका, हा खोक्या, सगळी ती भाषा पण आपल्याला समजण्याच्या पलीकडची आहे.
धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे, पण अजून धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे, पण अजूनही ज्या मंत्रीसाठी बंगला त्यांना देण्यात आलं होतं त्या बंगल्यात ते आहेत, त्यांनी अजूनही रिकामी केलेलं नाही आहे. याच्यासाठी तुम्ही काही पाठपुरावा वगैरे करणार आहेत?
नाही, आतापर्यंत केला नाहीये, पण माझं तेच मत आहे की आता ते मंत्री राहिलेले नाहीयेत. मग जो बंगला त्यांना मंत्री म्हणून मिळालेला आहे तो त्यांच्याकडनं तातडीने खाली करून घेतला पाहिजे, त्यांचं सामान उचलून फेकून दिलं पाहिजे, इतक्या स्टेजला गेलं पाहिजे. कारण त्यांना सांगून खरं तर त्यांनी ज्या दिवशी मंत्रिपदाचा राजीनामा दिला त्याच्या त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी त्यांनी तो खाली करणं गरजेचं होतं. अजून पण त्यांच्याकडे ताबा असेल तर त्यांनी ताबडतोब खाली केला पाहिजे, नाहीतर त्यांचं सामान उचलून बाहेर फेकलं पाहिजे.